सोलापूर शहरात कचऱ्याचे ढीग लागले आहेत. महापालिकेच्या स्वच्छ अभियानाचा बोजवारा उडाल्याचे चित्र आहे.
सोलापूर महानगरपालिकेकडून शहर स्वच्छता अभियानाचा मोठा गाजावाजा करण्यात आला होता. मात्र या स्वच्छता मोहिमेचा बोजवारा उडाल्याचे चित्र सोलापूरमध्ये दिसून येत आहे. शहरातील रस्त्यावर ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग दिसून येत आहेत. सोलापूर महापालिकेच्या घनकचरा विभागाच्या वतीने शहरामध्ये काही दिवसांपूर्वी स्वच्छता मोहीम राबविण्यात आली होती. या मोहिमेअंतर्गत अनेक रस्ते स्वच्छ केल्याचा दावा महापालिकेच्या प्रशासनाने केला होता. मात्र शहरातील अनेक भागामध्ये ठिकठिकाणी कचऱ्याचे साम्राज्य निर्माण झाले आहे. साठलेल्या कचऱ्यामधून दुर्गंधी येत आहे, अशी तक्रार सोलापूरच्या नागरिकांनी केली आहे.
दुकानच्या बाजूला इतकं कचरा आहे, लोक येतात, लघवी करतात, काय पण टाकतात, असं घाणीचं साम्राज्य आहे. म्युन्सिपाल्टीवाले उगं येतात, बघतात आणि पुन्हा निघून जातात. थोडंसं उचलल्यासारखं करतात, पुन्हा हाय तोच परिस्थिती आहे. इथं आम्हाला शॉपिंग सेंटरवाल्यांना कुठं थांबायला वेगळं नाही, कुठले कस्टमर येत नाही. ते घाणीचं बघून आमचं दुकानदारी कसं चालवायचं आम्ही? किती दिवस झाले याचं कोणी काय पाठपुरावा केलं तरी हो म्हणतात, करत पुन्हा काय तोच पहिल्यापासून तोच पाढा आहे. त्याबद्दल ह्याच्याबद्दल आम्ही तक्रार करून किती दिवस झाले तक्रार सारखं करत असतो, पण कोणी दखल घेत नाही. शेवटी आम्हाला ना इलाज असतो, सगळेजण मिळून एकदा आम्ही मोर्चा काढायचा असं ठरवलेलं आहे, पण कोणीतरी आता सहकार्य करावं हीच आमची अपेक्षा आहे.